देवाः भद्रवृषमाक्षगिरिजत्राः तीरे तुष्टवासा तनुभिवेशं देवीदायु. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न तार्क्ष्यरिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. शांती शांती शांती. श्रीवर्चस्वनाविषणारोग्यं महाविधात शुभामानं महीयेति धान्यं धनपोषं बहुपुत्रलाभशत संवत्सर दीर्घमायुः. या काय म्हणजे एक जण पाहिजे ना? तीन जण. हां, पहिल्या अष्टगंध लावा. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबकं गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमो प्रकृते भद्रायणी प्रणतस्मताम. अक्षता लावलंय ना?
कसं म्हणता ग?
या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरा प्रभृतिर्देवे सदा वंदिता. सामान पातुं सरस्वती भगवती विशेष लाड्यापा. काही थोडं थोडं अक्षर टाकता त्याचाही ना
हा, नंतर नंतर नंतर.
तुम्ही म्हणजे दोन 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 अक्षर टाकत आहे. श्रीरामरक्षास्तोत्रं चरितं रघुनाथशं शतकोटि प्रविस्तरम् एकेकाक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामो राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासिधनुर्बाणं पाणिनक्तचरान्तकं सोलल्याजगत्रातु महाव्रतमेव रामरक्षा पठेत् पाज्ञा पापाग्नि सर्वकामदां शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजा कौशल्य दुष्यपातुं सर्वप्रियसुते घ्राणवादमुखदाता मौकं सौमित्रिवत्सला जिह्वा विधिनिधि पातु कंठ भरतवंदिता स्कंद दियायुपद भुजगुणशिखात्मका करु सीतापति पद हृदय हृदय गमन मध्यपद करुदशनाम जांबवदासया सुग्रीवेशकडी पातु शक्ती हनुमत प्रभु उरु रोगतमा पातु रक्षकुल विनाशकृत जाणून शितुकार पातु जंगे दशमुखांतका पाद दशनिधन पातु राम एताराम बोलोपेताम रक्षाय सकृती पडे सचिरायु सुखी पुत्री विजय विनिवी भवेत. श्रीवर्चस्वन आविशन आरोग्यन महाविरात शुभामानं मही एते धान्यं धनं पशुं बहुपुत्र लाभ शत संवत्सर दीर्घमायो. शांती शांती शांती.
You.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Birthday to you.
वा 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 वा. घ्या माऊली.
नाही, तुम्ही घ्या.
नाही, तुम्ही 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 तुम्हाला
अरे घ्या घ्या घ्या.
पहिले तुम्ही.
तुम्ही बर्थडे बॉय आहात.
घे.